नमस्कार, मी रंजना बीडकर. कृषीप्रधान टीव्हीच्या बातमीपत्रामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी. बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा तालुक्यातील किनगाव राजा येथील पाताळगंगा नदीवरील कोल्हापुरी बंधारा सिंचन विभागाच्या गलथान कारभारामुळे कोरडा पडला.
किनगाव राजा गावातील पाणी टंचाई लक्षात घेऊन वीस वर्षापूर्वी पाताळगंगा नदीवर कोल्हापुरी बंधारा बांधण्यात आला. पण गेल्या चार वर्षापासून सतत दुष्काळामुळे या गावाला तीव्र पाणी टंचाईला सामना करावा लागत आहे. परंतु यावर्षी वरुण राजाच्या कृपेमुळे दमदार पावसाची हजेरी होती. बंधाऱ्यात पाणी अडविण्यासाठी सिंचन विभागाने कंत्राटदारामार्फत बंधाऱ्याला झडपा बसविण्यात आल्या होत्या. परंतु निकृष्ट कामामुळे बंधाऱ्याला गळती लागून बंधारा पूर्णपणे कोरडा पडला. यामुळे शेतकऱ्यासाठी महत्त्वाचा असलेला त्यांचा रब्बी हंगाम संपूर्णपणे वाया गेला. यासाठी दोषी असणाऱ्यावर सरकारने लवकरात लवकर कार्यवाही करावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे.
किनगाव राजामध्ये जो बंधारा अडवण्यात आला तो या ठिकाणी सर्व दृष्टिकोनातून बोगस अडवण्यात आला. कारण या ठिकाणी जे त्या ठिकाणी ज्या प्लेटा लावल्या आहेत त्या प्लेटाला वायसर नाहीत आणि पूर्णपणे त्या ठिकाणी लीक झाले.
बांधाऱ्याची जी काळजी घ्यायला पाहिजे, झडपामधून पाणी वाहणं बंद झालं पाहिजे, झडपा व्यवस्थित बसवल्या गेल्या पाहिजे, अशी काळजी गेल्या वीस वर्षापासून घेतल्या जात नाही.
Gajanan Kaduse, bureau report, Krushipradhan T V, Buldhana.
Buldhana जिल्ह्यातील लोणार पंचायत समितीमधील अभियांत्रिकी सहाय्यक यांना लाच घेताना रंगेहात पकडले.
लोणार तालुक्यातील किनगाव जट्टू गावातील अकबर शहा, जन्मत शहा व खापरखेड येथील तेजराव आनंदा गवई यांच्या रमाई घरकुलचा दुसरा चेक व शौचालयाचा चेक काढण्यासाठी लोणार पंचायत समितीमध्ये गेले असताना त्यांना अभियांत्रिक सहाय्यक विजय गोपीचंद राठोड यांनी लाच मागणी केली. संबंधित तक्रार संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता समितीचे अध्यक्ष राजेश सखाराम नागरे यांनी बुलढाणा लाचलुचपत विभागाकडे केली. या अनुषंगाने लाचलुचपत विभागाने सापळा रचून विजय गोपीचंद राठोड यांना पंधराशे रुपये लाच घेताना रंगेहात पकडण्यात आले. त्यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
जे अधिकारी असतात पंचायत समितीचे कोणत्याही स्वाक्षरी पैसे घेतल्याशिवाय करत नाही. त्यांना मी बार बार रिक्वेस्ट केलं पण ते काय ऐकणं, म्हणून मी बुलढाणा इथं जे अँटी कलेक्शनकडे रीतशीर तक्रार नोंदवून सापळा रचून दिले आणि पंचासमक्ष त्यांना दिनांक पंधरा अकरा दोन हजार सोळाला रंगेहात पकडून दिलं. तशीच माझी महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला विनंती आहे की त्यांनी देखील अशा भ्रष्ट अधिकाऱ्याच्या विरुद्धात आवाज उठवायला पाहिजेत, म्हणजे सर्वसामान्याला याचा न्याय भेटन आणि भ्रष्ट अधिकाऱ्यावर चाप बसल. कमीत कमी त्यांनी इथलं करावं असं स्वच्छ समिती आणि निर्मल दूत यांना माझ्या महाराष्ट्रातल्या तमाम तरुणांना, युवकांना, वृद्धांना, तरुण महिला सगळ्यांना एकच विनंती आहे की त्यांनी या भ्रष्ट अधिकाऱ्याच्या विरुद्धात एल्गार पुकारला पाहिजे. कृषी प्रधान जी टीव्ही आहे यांनी सगळ्यात अगोदर माझ्या तक्रारीची नोंद घेतली. त्यामुळं कृषीप्रधान टीव्हीचे मी महाराष्ट्राच्या वतीनं आणि आमच्या गावकऱ्याच्या वतीनं धन्यवाद मानतो. धन्यवाद, धन्यवाद.
Devanand Sanap, bureau report, Krushipradhan T V, Lonar.
Amravati जिल्ह्यातील धामणगाव रेल्वे येथे इंडियन ऑइल कंपनी व माधव किसान सेवा केंद्राच्या संयुक्त विद्यमानाने भव्य कृषी मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते.
या मेळाव्याचे उद्घाटन महाराष्ट्र राज्य इंडियन ऑइलचे कार्यकारी निर्देशक मुरली श्रीनिवास व वरिष्ठ विभागीय व्यवस्थापक पाठक यांच्या हस्ते करण्यात आले. अध्यक्षपदी माजी आमदार अरुणभाऊ अडसड हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा कृषी अधिकारी उदय काठोडे, प्रेमचंदजी मुंधडा, उर्मिला क्षीरसागर, जुना धामणगावच्या सरपंचा Jayashree Pol, Radheshyam Mundhada, V N I T नागपूरचे पडोळे आदी मान्यवर उपस्थित होते. या मेळाव्यात शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेऊन चांगला प्रतिसाद दिला. यावेळी मोफत माती परीक्षणही करण्यात आले व विविध नवीन बी बियाणे, खते, यंत्रे, सामुग्री यांची माहितीही शेतकऱ्यांना देण्यात आली.
तर्फे जो किसान मेळा भरवण्यात आला, याच्यात अशी शेतकऱ्यासाठी उत्कृष्ट माहिती, काही औषधी, इंडियन ऑइलच्या ज्या स्कीम, इंडियन ऑइलबद्दल माहिती, सर्व बऱ्याचशा काही गोष्टी देण्यात आल्या.
Chhagan Jadhav, bureau report, Krushipradhan T V, Dhamangaon railway.
शेतकऱ्यांच्या सोयाबीनला पाच हजार रुपये भाव व चोवीस तास वीज पुरवठा या मागणीसाठी मेहकर तालुक्यातील काँग्रेसच्या वतीने रस्ता रोको आंदोलन करण्यात आले.
भाजप सरकार हे जाहीरनाम्यात दिलेल्या घोषणांची अंमलबजावणी न करता शेतकऱ्यांच्या जीवाशी खेळून त्यांची थट्टाच करीत आहे, असा आरोप आमदार राहुल बोंद्रे यांनी केला आहे. तसेच शेतकऱ्याच्या सोयाबीनला पाच हजार रुपये भाव मिळावा व शेतीसाठी आवश्यक असणारा वीज पुरवठा चोवीस तास सुरू राहावा या मागण्यांकरिता काँग्रेस पक्ष व शेतकऱ्यांच्या वतीने आज रस्ता रोको आंदोलन करण्यात आले.
तर आपण आज कृषी प्रधान टीव्हीमध्ये पहिले सर्वप्रथम स्वागत करतो मी. भाऊ, आज जे रस्ता रोको आहे आपला, आपल्या काय मागण्या आहेत?
तर सध्या शेतकरी अत्यंत अडचणीत आहे. सतत दोन तीन वर्ष दुष्काळाचा सामना या शेतकऱ्यांनी केलेला आहे. कुठेतरी या वर्षी थोडं बरं पीक आलंय आणि बरं पीक आलेलं असताना, सरासरी चांगली आली असताना सोयाबीन असेल, तूर असेल, उडीद मूग असेल, यांचे भाव मात्र प्रचंड पडलेले आहेत. बाजारामध्ये दोन हजार ते बावीसशे पासून सोयाबीनची खरेदी होतीये आणि त्यामुळं एकीकडे पीक चांगलं आहे पण भाव पडलेले असल्यामुळं पुन्हा शेतकऱ्यांवर आत्महत्येची पाळी आलेली आहे. खरं तर नरेंद्र मोदी आणि त्यांच्या भाजपा सरकारने या देशामध्ये सत्तेवर येण्याच्या आधी लोकांना आश्वासन दिलंय की आम्ही स्वामीनाथन आयोग लावू, आम्ही अत्यंत चांगले भाव देऊ, आम्ही खर्चावर आधारित भाव देऊ, अशा पद्धतीचं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. आम्हाला त्यांना हेच सांगायचंय की त्यांनी जे आश्वासन दिलेलं आहे ते आश्वासन त्यांनी फक्त पूर्ण करावं. आज किमान पाच हजार भाव, किमान खराबात खरा भाव हा पाच हजार भाव या सरकारने शेतकऱ्यांना दिलाच पाहिजे. या निर्णयाच्या संदर्भात जर आम्ही काँग्रेसवाले बोलू लागलो तर आम्हाला काळ्या पैशावाल्यांचे हस्तक हे म्हणतील, पण खरी परिस्थिती, वस्तुस्थिती अशी आहे की आज सर्वसामान्य जनता भरडल्या चालली आहे. शेतकरी असतील, कष्टकऱ्यापासून सगळेच भरडल्या चालले आहेत. प्रचंड मोठा परिणाम हा मार्केटवर होतोय, बाजारावर होतोय, सर्वसामान्यांच्या रोजच्या चलनावर होतोय. काही करायला गेलेत पण कुठलंही पूर्वनियोजन नसल्यामुळं प्रचंड हाहाकार या देशामध्ये उडालाय.
यावेळी काँग्रेस प्रदेश सरचिटणीस श्याम उमाडकर, लक्ष्मण घुगरे, तालुका अध्यक्ष देवानंद पवार यांच्यासह आदी कार्यकर्ते उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, Krushipradhan TV, Chikhli.
आज असलेल्या राष्ट्रीय पत्रकार दिनानिमित्त कृषीप्रधान परिवाराकडून सर्व पत्रकारांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आता आपण पाहू शकता आपल्या शेतकऱ्यांचं हक्काचं चॅनल आपल्या मोबाईलवर. त्यासाठी लॉग इन करा W W W dot Krushipradhan dot T V, आपलं चॅनल आपल्या मोबाईलवर. पुन्हा भेटूया काही घडामोडीसह, तोपर्यंत नमस्कार.